ठाणे शहरातील पूर्व द्रुतगती महामार्गावरील तीन हात नाका येथे वाहतूक सुधारणा होणार आहे अशी चर्चा गेल्या कित्येक वर्षांपासून ऐकिवात असताना आता मात्र ही संकल्पना प्रत्यक्षात उतरणार आहे. या महत्त्वाच्या कामाची अंदाजित रक्कम दोनशे चाळीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये आहे अशी माहिती मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. या कामाचा कालावधी चोवीस महिने असणार असून पावसाळ्यातही अधिक तीन महिने हे काम सुरूच राहणार असल्याचंही सूत्रांकडून सांगण्यात आले. त्यात दोषदायित्व कालावधीत देखील अभिप्रेत आहे. या कामांसाठी चर्चा करण्यासाठी निविदापूर्व बैठक मुख्य अभियंता यांच्या दालनात बारा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता करण्यात आली. त्यानंतर ई निविदा डाउनलोड करण्याचा कालावधी एकोणतीस ऑक्टोबर रोजी अकरा वाजता आणि अंतिम पंचवीस नोव्हेंबर रोजी अकरा वाजता होणार होता. कामाची अंदाजित रक्कम दोनशे चाळीस कोटी चौऱ्याऐंशी लाख एवढी आहे. तीन हात नाका येथील वाहतूक सुधारणा प्रकल्पावर अधिकाऱ्यांच्या बैठकीत चर्चा आणि पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनही झालं असून या बैठकीत मेट्रो मास्टर प्लॅनचा समावेश असलेला प्रकल्प, अलाइनमेंट, स्टेशनसह तपशील, याशिवाय आजूबाजूची ठिकाणं आणि सोयीसुविधा, बांधकामांची पद्धत, खर्च आणि आर्थिक दायित्व, पर्यावरणीय आणि सामाजिक प्रभाव आणि सुरक्षितता आदी तांत्रिक बाबींवर एमएमआरडीएच्या थिंक टँक करण्यात आली. यावेळी प्रकल्पाचं सादरीकरणही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलंय.